एक कार्यकर्ता म्हणून आदरणीय देशाचे माजी गृहमंत्री, माजी राज्यपाल आणि सातत्यानं 8 वेळेस लोकसभेचं प्रतिनिधित्व करणारे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय चाकूरकर साहेबांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं उस्मानाबाद लोकसभेला तिकीट द्यावं असं मी पक्षश्रेष्ठी आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय विरोधी पक्ष नेते लोकसभेचे मल्लिकार्जुनजी खरगे साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी माझ्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. तर पक्षश्रेष्ठीने या बाबतीमध्ये विचार करावा अशी आमची भूमिका आहे.
Latur लोकसभेच्या अनुषंगाने आपण काहीच घोषणा केली नाही सर पत्रकार परिषदेमध्ये. कोण इच्छुक उमेदवार असणार आहे, कशी परिस्थिती असणार आहे? आपल्या अनेकदा बैठका झाल्यात, आपण प्रदेशावर आहात सर सरचिटणीस, काय सांगाल Latur लोकसभेबद्दल?
सध्या 2 टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मुलाखती झाल्यात. महाराष्ट्र प्रदेशचे सहप्रभारी संपत कुमारजी परवाच या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांच्यासमोरच जे काही इच्छुक उमेदवार या Latur लोकसभेमध्ये होते त्यांच्या मुलाखती त्या ठिकाणी घेण्यात आल्या आणि अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल, प्रोसेसमध्ये आहे असं आपण म्हणायला हरकत नाही.
सर, आपण पाहतो की Latur जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असोत, विधानसभेच्या असोत किंवा लोकसभेच्या असोत, देशमुखांची एनओसी लागते सर, तर ती एनओसी मिळालेली आहे का osmanabad?
नाही, असं हे आपला समाज आहे, आम्ही तिघही एकत्र आहोत. आदरणीय Nilangekar साहेब, चाकूरकर साहेब, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, अमित देशमुख साहेब. आणि मागच्या आपण पाहिले की अनेक निवडणुका झाल्या, आम्ही एकत्रच एका विचारानं स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सहकारी संस्था असतील, या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्र मिळूनच पक्षासाठी आम्ही काम केलेलं आहे.
तीन भैयांची नेहमी चर्चा असते सर, मग अशोक भैया असतील, संभाजी असतील, अमितजी भैया असतील, या तीन भैयामध्ये कोण सरस आहे असं आपल्याला वाटतं?
या दोघांपेक्षा मी वयानं मोठा आहे. सुरुवातीला मला भैया म्हणून संबोधित गेलं होतं, त्यानंतर अमित भैया आणि मग नंतर पालकमंत्री. याच्यावरून समजून घ्या कोण मोठा आहे, ज्येष्ठ कोण आहे.
ज्येष्ठ आहे तोच सरस आहे असं म्हणायचं आपल्याला?
ज्येष्ठ आहे यांच्यापेक्षा सरच असं आमच्यामध्ये असं एक नाही पक्षाच्या म्हणजे माझ्या देशमुख अमितजीच्या बाबतीमध्ये तो विषय नाही आहे. बाकीचा प्रश्न पालकमंत्र्याचा येत नाही, ते आमच्या पक्षात नाही, त्यांचे धोरणं वेगळे आहेत, माझे धोरणं वेगळे आहेत.